साताऱ्याच्या माण तालुक्यात सध्या मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत असून दहिवडी नगरपंचायत हद्दीतील डबक्यातील पाण्यामुळे नागरिकांना कसरत करावी लागत आहे. नगरपंचायतीची निवडणूक होऊन जवळपास 3 वर्षाचा कालखंड लोटला तरी प्रभागात एकही मोठे विकासकाम झालेले नाही. या प्रभागात सर्व नोकरदार वर्ग वास्तव्यास असून लाईट, रस्ते व गटर यांसारख्या प्राथमिक सुविधाही स्थानिक लोकप्रतिनिधी व नगरपंचायत प्रशासन करू शकले नाही. नगरसेवकांकडून विकास कामांच्या बाबतीत अनेकांच्या अपेक्षा होत्या, परंतु नगरसेवकांनी लोकप्रतिनिधी म्हणून अपेक्षांची पूर्तता नगरसेवक म्हणून केलेली नाही हे दुर्दैवच आहे. विशेष म्हणजे स्थानिक लोकप्रतिनिधी धनाजी जाधव यांच्याकडे दहिवडीचे सरपंच नगराध्यक्षपद होते. नगराध्यक्षपद असताना त्यांनी त्यांच्या प्रभागासाठी मोठा निधी खर्च केला, परंतु या 3 वर्षात प्रभागात रस्ते, लाईट व गटारांची मोठी समस्या निर्माण झाली. पावसाळ्यात तर भली मोठी डबकी साचत असून तालुक्यात नगरपंचायतीकडून दिली जाणारी कोणतीच सुविधा उपलब्ध नाही. धनाजी जाधव यांच्याकडे धूर्त राजकारणी म्हणून ओळखले जाते. त्यांचा शब्द दहिवडीच्या राजकारणात प्रमाण मानला जातो, परंतु त्यांच्याच प्रभागात कोणतेच विकासकाम नसल्याने स्थानिकांची निराशा झाली आहे. मावळते नगराध्यक्ष सागर पोळ राष्ट्रवादीचे होते, परंतु विद्यमान नगराध्यक्ष नीलम जाधव या भाजपाच्या असल्याने त्यांच्याकडूनही लोकांच्या अपेक्षा आहेत. त्यांच्या काळात तरी प्रभाग क्रमांक 6ची विकासकामे व्हावीत अशी मागणी प्रभाग क्रमांक 6च्या नागरिकांनी केली आहे. येत्या काळात नगरसेवक धनाजी जाधव, नगराध्यक्ष नीलम जाधव, मुख्याधिकारी संदीप घारगे प्रभाग क्रमांक 6च्या विकासासाठी काय उपाययोजना राबवणार की नागरिकांची ससेलोट करणार याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहेत.
Preview. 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 Preview.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.